लातूर पोलिसांकडून पुन्हा एकदा एमआयडीसी परिसरात गुटखा बनविणाऱ्या कारखान्यावर धाड टाकून 44 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मागील आठवड्यात अतिरिक्त एमआयडीसी परिसरात लातूर पोलिसांकडून गुटखा बनविणाऱ्या कारखान्यावर धाड टाकून 3 कोटी रुपयापेक्षा बनविण्याचे जास्त किमतीचा गुटखा व गुटखा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. एमआयडीसी पोलिसांना गोपनीय मिळालेल्या माहितीच्या नुसार एमआयडीसी परिसरातील राहुल कोल्ड्रिंक्स प्लॉट नंबर 148 या गोडाऊनवर 7 जून 2024 रोजी छापा टाकला असता शासन प्रतिबंधित गुटखा व गुटखा तयार करण्याचे साहित्य असे 44,22,768 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सदर प्रकरणी यातील आरोपी 1 विजय केदे, 2 जयपाल जाधव, 3 बाळासाहेब वाघमारे, 4 मल्हारी मजगे आणि 5 अर्जुन केदार यांचे विरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशन लातूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.